तर आजचा माझा व्हिडिओ याच्यासाठी आहे की माझा experience तुमच्यासाठी motivation बनू शकतं, खास त्या महिलांसाठी, त्या मुलींसाठी ज्या विचार करतात की मला व्हिडिओ बनवायचे आहेत, एक कंटेंट क्रिएटर म्हणून मला काम करायचं आहे, स्वतःच्या पायावर उभं राहायचं आहे. तर अशा महिलांसाठी स्पेशल माझा व्हिडिओ आहे. घरचे काय म्हणतील, बाहेरचे काय म्हणतील हा विचार करून करून त्या शांत बसलेल्या असतात. पण त्या लोकांचा विचार करून करून आपण शांत बसणं योग्य आहे का? बिलकुल नाही. कारण बोलणारे बोलणारच, त्यांचा जर विचार करत बसले तर आपण लाईफ लाईफमध्ये काहीच करू शकत नाही, काहीच. त्यासाठी स्वतःच्या पायावर उभं राहायचं असेल, तुमच्यामध्ये व्हिडिओ काढण्याची क्षमता असेल तर सिरियसली सांगते, तुम्ही नक्की व्हिडिओ बनवा. याच्यामध्ये तुम्ही नक्की ग्रो होसाल, ही माझी गॅरंटी आहे. मी पण जेव्हा चालू केलं तेव्हा जास्त व्ह्यूज येत नव्हते, जास्त लाईक येत नव्हते. आणि आत्तासुद्धा जे मी कंटेंट क्रिएटर म्हणून सुद्धा काम करत आहे याच्यामध्ये पण जास्त लाईक व्ह्यूज येत नाहीत, पण मी थांबलेले नाही आहे, कारण मला माहिती आहे आज ना उद्या नक्की येणार. त्यासाठी मी प्रयत्न करतच राहते. कोणती जरी गोष्ट करायची म्हटली तर लगेच भेटत नसते, त्यासाठी थोडे प्रयत्न तर करावेच लागतील. आणि प्रे आणि प्रयत्न करणं आपल्या हातात आहे, ते आपण करू शकतो. याचं फळ तुम्हाला बघायचं असेल तर तुम्हाला थोडी मेहनत तर घ्यावीच लागेल, हो की नाही? आणि लोक काय म्हणतील या गोष्टीचा विचार करत बसू नका. ते चार लोक आपण जे म्हणतो ना त्या चार लोकांचा विचार करू नका, कारण ते लोक फक्त बोलतात, संघर्षात कधी साथ देत नसतात. आणि आपलं जेव्हा चांगलं होईल ना तेच चार लोक वरून म्हणतात सुद्धा की हा याने काहीतरी केले म्हणून. त्यासाठी स्वतःवर विश्वास ठेवा आणि एक दिवस असा नक्की येईल की तुम्ही स्वतःवर प्राऊड फील करसाल, हा काय मी काहीतरी केले म्हणून. काहीतरी मोठं करायचं असेल तर कष्ट हे करावेच लागतील आणि जे थांबत नाही ना तेच पुढे जातात बरं का. आणि काहीतरी पाहिजे असतं जे आपल्याला पाहिजे त्यासाठी प्रयत्न करणं हे आपल्या हातात आहे, मी अगोदर सांगितले. पण प्रयत्न केलेले कधी वाया जात नाहीत, हो की नाही? आणि एकच सांगते, जर तुम्हाला करायचं असेल तर एक जिद्द ठेवा मनामध्ये, मी करू शकते, मी करणार, मी हार मानणार नाही. ओके, ही जिद्द ठेवून जर तुम्ही करसाल तर आजची छोटीशी वाट तुमच्यासाठी मोठी सडक बनू शकते, बरोबर की नाही?